D N A news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या काही महिन्यांपासून इगतपुरी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा बसवण्याचं काम सुरू आहे. मात्र अनेक दिवस उलटूनही हे काम पूर्ण झालं नाहीये. तर समितीकडून देखील याकडे पूर्णपणे कानाडोळा केला जातोय. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याच्या कामामध्ये दिरंगाई होत असल्यानं आता इगतपुरी वंचित बहुजन आघाडी आक्रमक झाली असून सहा जानेवारीपासून आघाडीच्या वतीनं नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी समिती या कामाकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत असल्यानं समिती बरखास्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर सोळा जानेवारीपर्यंत काम पूर्ण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आज सहा एक दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून वंचित बहुजन आघाडी इगतपुरी शहर शाखा चे अध्यक्ष सन्मान्य सचिन चोपडे साहेब, तसेच वंचित बहुजन आघाडीच्या महिला शहर अध्यक्ष रंजनाताई साबळे आणि सर्व महिला टीम या ठिकाणी ज्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये आज उपोषणला आम्ही लोक बसलेलो आहे, त्याच्या गेल्या सहा सात महिन्यापासून आम्ही नगर परिषदशी संवाद साधत आहोत का पुतळ्याच्या ज्या प्रकारे तुम्ही पुतळ्याचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे, पुतळा बसवलेला आहे, गेली सात महिन्यापासून त्या पुतळ्याला उद्घाटन न होता त्या त्या ठिकाणच्या जी काही रोषणाई आहे, त्या ठिकाणी जे पुतळ्याचं सुशोभित करणं आहे ते अद्याप तसंच पडून आहे. सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की ह्या कमिटीवर जे काम करणारी पुतळा समिती जी आहे ती पुतळा समिती डोळ झाकेपणा करत आहे. कुठल्याही प्रकारे तिथे बाबासाहेबांचा पुतळा उभा केल्याच्या नंतर तिथे कोणीही लक्ष टाकत नाही. आज तेवीस लाखाचा तो संपूर्ण बजेट असताना जो काही अर्धवट काम करून जो कॉन्ट्रॅक्टर निघून गेलेला आहे, तर आम्ही चीफ ऑफिसर आता नवीन आले, त्यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं का सोळा तारखेला जो ऐतिहासिक दिवस आहे का सोळा तारीख सोळा जानेवारीला एकोणीसशे पस्तीस ला बाबासाहेब इगतपुरीत आले होते आणि सालाबादाप्रमाणे ह्या ठिकाणी तो उत्सव साजरा केला जातो, जेवढे भीमसैनिक आहेत, जेवढे आंबेडकर प्रेमी आहेत त्यांच्या माध्यमातून. तर आज सोळा जानेवारी लवकर जवळ येत आहे, तर त्या आम्ही निवेदन देऊन सीओशी चर्चा केली का तुम्ही अद्यापही त्या पुतळ्याचं सुशोभीकरण केलं नाही. त्या पुतळ्याच्या ज्या ठिकाणी ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या आहेत का भारतरत्न घटनाकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं जे सोळा जानेवारी पंचवीसच्या आत जलद गतीने काम करावं असं काम कुठेही दिसत नाही. तर आज त्या माध्यमातून चीफ ऑफिसर या ठिकाणी आले होते, त्यांनी निवेदन त्यांनी आमचं निवेदन स्वीकार
सचिन चोपडे, साबळेताई, त्याच्यानंतर आपले अं, किशोर भाऊ असे पाच जणांनी आज इथं अमर उपोषण धरलेलं आहे. त्यांच्या मागण्या आहे का गेल्या अकरा महिन्यापासून जे बाबासाहेबांचा पुतळा इथं उभारण्यात आलेला आहे, पण त्या पुतळ्याचं व्यवस्थित असं शोभीकरण काही करण्यात येत नाही किंवा इथली जी त्यांनी जी समिती आहे ती समिती त्याच्यावरती व्यवस्थित कामकाज काही करत नाही. म्हणून या समितीची पहिली बरखास्त करण्यात यावा आणि आणि जो पुतळा बाबा बाबासाहेबांचा इथं उभारण्यात आलेला आहे त्याचं शोभीकरण व्हावा आणि त्यांच्या ज्या मागण्या आहे त्या पूर्णपणे अं, इथल्या जिल्हा नगर परिषद असेल, इथली नगरपालिका असेल, यांनी त्या लवकरात लवकर मान्य करावा. नाहीतर हे आंदोलन, हे उपोषण एक छोट्या पद्धतीने आज इथं सुरुवात झालेली आहे. याचे पडसाद जर पूर्ण जिल्ह्याभरात झाले तर आज पूर्ण जिल्हा इथं येऊन येऊन बसेल आणि याचं वातावरण वेगळ्या पद्धतीने व्हायला नाही पाहिजे. रस्त्यावर तर भीमसैनिक उतरले तर मग त्याला वेगळे पडसाद नको व्हायला. आणि म्हणून मी आज नाशिक जिल्हा अध्यक्ष म्हणून आज इथल्या नगर परिषद असेल, इथल्या इगतपुरी तालुक्यातले जेही इथले काही वरिष्ठ असतील त्यांना एकच सांगते का त्वरित या सगळ्या मागण्या आमच्या पूर्ण झाल्या पाहिजे. नाही तर इथं नाशिक जिल्ह्यातले पूर्ण आंबेडकर चळवळीतले वंचित बहुजन आघाडीचे पूर्ण कार्यकर्ते इथं येऊन ठिय्या आंदोलन करण आणि आमच्या मागण्या आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. हीच आमची आज अ, बुद्धांचरणी म्हणा किंवा आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी.
दरम्यान या आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीचे इगतपुरी शहराध्यक्ष सचिन चोपडे, अविनाश तेलोरे, किशोर भडांगे, रंजना साबळे याचबरोबर महिला आघाडी जिल्हाध्यक्ष गायकवाड यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित आहेत. दरम्यान यामुळे आता सोळा जानेवारीपर्यंत उर्वरित सुशोभीकरण आणि पूर्णाकृती पुतळ्याचं काम पूर्ण होणार की नाही हे बघणं यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Igatpuri.